अबोली या मालिकेच्या पंधरा डिसेंबरच्या भागामध्ये रमा सांगत असते, आई अबोलीसाठी जे काही करायचं आहे ते सगळं करायला मी तयार आहे. कोणीही काहीही उपाय सांगितला तरी मी सुद्धा मी हे सगळं करेन, पण एकदाची अबोली बरी होऊ दे. आजी म्हणते, गो मला माहिती आहे गो, म्हणजे तुझ्या मनामध्ये अबोलीविषयी किती प्रेम आहे हे सगळं मला माहिती आहे, पण नियतीच्या पुढे आपण काहीच करू शकत नाही. आपली पोर बरी व्हावी म्हणून तू जे काही करशील ना ते सगळं सगळं आता देवाने मान्य करून आपल्या अबोलीला बरं करू दे. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली लवकर उठून चाळीमधून कपडे धुवून येत असताना तिकडे आता नीता येते. गळ्यामध्ये आता लिंबाची माळ घालून काहीतरी तंत्रमंत्र करत अबोलीच्या भोवती आता वेढा टाकते. अबोली म्हणते, नीताताई काय करताय तुम्ही, नीताताई काय करताय तुम्ही, असं म्हणत आता अबोली तिला थांबवत असते, पण ती कोणत्याही प्रकारे थांबायला काही तयार नसते. नीता म्हणते, भूत घालवते मी भूत. अबोली म्हणते, काय चाललंय तुमचं? आता सगळे चाळकरी तिकडे जमा होतात आणि त्यावेळेला नीता म्हणते, सगळ्या चाळकऱ्यांना त्रास होतोय. आजी म्हणते, गो नीता जरा शांत बस ग, काय चाललंय तुझं? रमा सांगते, अबोली अगं तू चल घरामध्ये. चाळकरी बायका म्हणतात, हे बघा रमावहिनी, म्हणजे नीता काही खोटं बोलत नाहीये, या सगळ्यामुळे आम्हाला चाळीच्या बाहेर पडायला पण भीती झाली. लहान मुलांना बाहेर पाठवायचं तरीसुद्धा आम्हाला खूप भीती वाटते. म्हणजे या सगळ्यामध्ये अबोलीचा तसा दोष नसला तरी आम्हाला सगळ्यांना त्रास होतोय हे मात्र नक्की ना. या सगळ्यावरती काहीतरी उपाय हा निघायलाच पाहिजे. यावरती रमा म्हणते, नीता अगं कुठे फेडशील ही पापं? चाळकरी म्हणतात, अजूनही अबोलीच्या स्वप्नामध्ये की तिला प्रत्यक्ष भूत दिसतात का? हे बघा या चाळीमध्ये हे असं होत असेल तर खूप धोकादायक आहे. असं म्हणत असताना अंकुश बाहेर येतो आणि काय चाललंय हा सगळा प्रकार असं म्हणून तो आता सगळ्या चाळकऱ्यांना धमकावतो आणि म्हणतो, अबोली अबोली तू इथे थांबू नकोस, चल बरं तू इथून. यावरती आता मात्र चाळकरी म्हणतात, अंकुश नीता काय चुकीचं बोलते आहे, म्हणजे या चाळीमध्ये हे भूतखेत आत्तापर्यंत कधीच नव्हते, तरीसुद्धा आत्ता हे सगळं होतंय, आमच्यासुद्धा जीवाला धोका आहे की, त्यामुळे एकतर तुम्ही असं करा की अबोलीला घेऊन ही चाळ सोडून जा, नाहीतर अबोलीला तरी इथून कुठेतरी पाठवा. अंकुश म्हणतो, मी इथून कुठे जाणारच नाही आणि अबोलीला पण कुठे पाठवणार नाही. नीता ही सगळी तुझी थेरं आता बंद करा, मी पण बघतो कोण मला आणि अबोलीला या चाळीच्या बाहेर काढतंय. नीता म्हणते, तुम्हाला जमत नसेल तर मी करेन. मग अंकुश चिडतो, नीताचा हात धरतो, तिच्या अंगावर धावून जातो. अबोली थांबवते आणि म्हणते, बहिणीवरती हात उगारू नका, आणि अंकुशला शांत करते. नीता म्हणते, बरोबर आहे, याच्याकडे द्यायला काही उत्तर नाही म्हणून हा असंच सगळं करत राहणार ना, असं म्हणत नीता अंकुशवरती ब्लेम गेम करते. आजी म्हणते, गो नीता जरा चिप राव, बास कर तुझं, म्हणजे किती त्रास देशील अजून सगळ्यांना, असं म्हणत आजी नीताला शांत करते. पण चाळकरी मात्र आता अबोलीच्या विरोधात झालेले असतात. लहान मुलांना बाहेर यायला भीती, आम्हाला मोठ्यांना भीती वाटते, अबोलीला भूतं दिसतात, ती वेड्यासारखी वागते आणि आम्हाला त्रास होतोय. नीता म्हणते, बघितलं ना राणे काकू काय म्हणतायत ते, त्यामुळे आत्ताच्या आत्ता ह्या अबोलीला चालती करा. अंकुश म्हणतो, कुणाच्यात हिंमत आहे अबोलीला इथून बाहेर काढायची, अबोलीच्या पाठीशी मी ठाम उभा आहे. यावरती चाळकरी म्हणतात, पण काहीतरी उपाय करा, तिला बरं तरी करा. अंकुश म्हणतो, हे बघा तुमच्या सल्ल्याची मला काही गरज नाहीये, आणि तो अबोलीला घेऊन आत जातो. अबोलीला घेऊन आत गेल्यावरती राणे काकू सांगतात, हे बघा रमावहिनी, म्हणजे नीता बोलते ते पूर्णपणे जरी बरोबर नसलं ना तरी पूर्णपणे मला चुकीचं पण नाही वाटत आहे, कारण अबोलीची अवस्था आपण खूप दिवस पाहतोय ना, त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की आपल्या इथे एक बाई आहे, त्या बाईनं असं काही असेल तर तंत्रमंत्र करून हे भूतबाधा वगैरे सगळं बाजूला करतात. यावरती रमा म्हणते, हो पण आमच्या अंकुशचा या सगळ्यावरती विश्वास नाही आहे ना, मग कसं काय मी या सगळ्यामध्ये पडू? यावरती राणे काकू म्हणतात, तुम्ही अंकुशला सांगूच नका ना, पण अबोली बरं होणं तुमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे का? असं म्हणत आता राणे काकू अबोलीला त्या बाईकडे न्यायला सांगतात आणि आता रमा निश्चय करते, काहीही झालं तरी अबोलीला एक प्रयत्न करून बघणार, त्या बाईकडे नेऊन अबोलीचं भूत वगैरे काही उतरलं किंवा काही उपाय झाला तर. तोपर्यंत अंकुश सांगत असतो, अबोली तू चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तेव्हा रमा विषय काढते. रमा म्हणते, अंकुश अरे राणे काकू सांगत होत्या एक बाई आहेत आणि त्या बाई असं भूतखेत वगैरे उतरवतात. अंकुश म्हणतो, रमा मी तुला सांगितलं ना या सगळ्यावरती माझा विश्वास नाही. यावरती रमा म्हणते, हे बघ तुझा विश्वास नाही आहे मला माहिती आहे, पण हा एक चान्स आपण घेऊन बघूया, एक चान्स घेऊन बघायला काय हरकत आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये झाला तर फायदाच होईल ना, तोटा काय की तुझा विश्वास नाही तरी आपण तिकडे गेलो तर अबोलीला काही तोटा नाही आहे की नाही, त्यामुळे प्लीज प्लीज माझं म्हणणं ऐक, मला एकदा जाऊ दे. असं म्हणत रमा अंकुशला मनवते आणि अखेर अबोलीला अबोलीला आता घरी ठेवून तिघी जणी म्हणजे रमा, आजी आणि राणीबाई तिघीजणी त्या बाईकडे येतात. तिघीजणी आल्यावरती आता राणीबाई सांगतात की यांच्या सुनेला भूतबाधा झाल्यासारखं आम्हाला वाटते. यावरती आता ती बाई सांगते, हे बघा मी असं काहीही तुम्ही तोंडाने सांगाल आणि मी ऐकू शकत नाही, मला प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय प्रत्यक्ष मी सगळा विश्वास ठेवणार नाही, मला आधी पाहायला लागतं मग मी विश्वास ठेवते. त्यावरती रमा सांगते, म्हणजे ना तिला भास होतो, तिला काही ठिकाणी तो माणूस असल्यासारखा दिसतो, अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये तो असतो आणि तो तिला घाबरवत असतो. हे सगळं तिच्या मनाचे खेळ आहेत असं आम्हाला वाटत होतं, पण तरीसुद्धा काही गोष्टींमुळे आम्हाला असं वाटतंय की नाही तिला काहीतरी वेगळं होतंय. यावरती ती बाई सांगते, एक काम करा, तुमच्या सुनेचा फोटो द्या, तुमच्या सुनेचा फोटो द्या, तो फोटो पाहते आणि मग मी ठरवते. मग अबोलीचा फोटो पाहिल्यावरती आता ती बाई सांगते, तुमची सून तर खूप सोज्वळ आहे, ही खूप सोज्वळ आहे, सात्विक आहे, सगळी घरातली कर्तव्य पाळणारी आहे, मला असं वाटतंय म्हणजे तिच्या बाबतीत जर काही झालं असेल तर मी यामध्ये तुमची मदत करू शकते. रमा सांगते, लवकरात लवकर लवकरात लवकर तिला या सगळ्यातून आम्हाला बाहेर काढायचे आहे, तुम्ही जो उपाय सांगाल तो उपाय करायला आम्ही तयार आहोत. मग मात्र ती बाई आता तो फोटो नीट निहाळते आणि तोपर्यंत ती आता तिथल्या दिव्यावरती फोटो धरते, फोटो जळतो. रमा म्हणते, काय करताय तुम्ही? यावर ती बाई म्हणते, मला सगळं बघायला लागतं, सगळं बघून तपासणी केल्याशिवाय मी पुढची ॲक्शन घेऊ शकत नाही, काहीतरी गडबड आहे इतकं मात्र नक्की, पण गडबड काय आहे, कितपत प्रमाणात आहे, खरंच हे सत्य आहे का, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मला आता एक काम करावं लागेल, म्हणजे मी तुमच्यावरती एक काम सोपवेन, ते काम तुम्ही पूर्ण करायचं आहे, तरच आपल्याला समजेल की खरंच तिच्यावरती काही करणी वगैरे केलेली आहे का. आणि ती बाई आता उठते, ती बाई उठते आणि आपल्या ट्रंकमधून काही लिंबाचे लिंब जमा करते आणि एका फडक्यामध्ये पांढऱ्या ती लिंब बांधते आणि ती लिंब घेऊन ती आता समोर येते आणि म्हणते, ही बघा, ही लिंब अबोलीच्या उशाशी ठेवायची आहेत. अबोलीच्या उशाला ही लिंब ठेवलीत की दुसऱ्या दिवशी सकाळी या लिंबांचा रंग कोणता होतोय हे पाहायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता आपण तिघी इकडे आहात ना तुम्ही, या तिघींच्या व्यतिरिक्त कुणालाही कळता कामा नये की ही लिंब तुम्ही अबोलीच्या उशाला ठेवलेत, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. याच्यावरती रमा म्हणते, आणि कळलं तर? ती बाई सांगते, सांगितलं ना, या घरामध्ये तुम्ही आता तिघं जण आलेले आहात ना, या तिघांच्या शिवाय कोणाला समजायला नको, खूप मोठा प्रॉब्लेम होईल. उद्या सकाळी उठल्यावरती त्याचा रंग राखाडी आहे, काळा आहे की रंग बदललाच नाही आहे हे मला तुम्ही येऊन सांगायचं. रमा म्हणते, रंग बदलला नाही तर काय होईल? यावरती बाई सांगते, रंग बदलला नाही तर सगळ्यात उत्तम आहे हे, रंग बदलला नाही तरच उत्तम आहे, म्हणजे तिच्यावरती कसलीही करणी नाही असं आपण म्हणू शकतो. पण सकाळी लवकर उठून तुम्ही हा रंग बदललाय की नाही हे लवकरात लवकर बघायचं आणि मला कळवायचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातल्या कोणालाही हे सांगायचं सुद्धा नाही. असं म्हणत आता ती बाई रमाला ते लिंब देते, त्यासोबत एक धागा देते अबोलीच्या हातावरती बांधण्यासाठी. रमा ती लिंब आणि धागा घेऊन घरी येते आणि अबोलीच्या उशाला ती लिंब ठेवण्याचा प्रयत्न करते. त्या बाईने सांगितल्याप्रमाणे आता रमा तिला म्हणत असते, हे बघा, जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझी अबोली बरी झाली ना तर खरंच तुमचे उपकार खूप असतील. रमा घरी येऊन ती लिंब ठेवते खरी. लिंब ठेवल्यावरती रमा दुसऱ्या दिवशी ती लिंब पाहायला येते. लिंब पाहायला येते आणि पाहते तर काय, तर बेडच्या खाली लिंब नसतातच आणि तिकडे अबोली पण नसते. मग बेडच्या खाली ठेवलेली लिंब गेली कुठे? कारण त्याचा रंग बदललेला पाहायचा असतो, कोणता रंग आहे त्याच्यावरून ती बाई आता उपाय सांगणार असते. पण लिंब जागेवरतीच नाहीत म्हटल्यावर ती रमाला खूप मोठी शंका येते. मग रमा राघूला म्हणते, राघू अगं इथे ठेवलेली लिंब कुठे गेली? राघू म्हणते, मला नाही माहिती आई. आणि तोपर्यंत सगळेजण बाहेर येतात. तर अबोली आता सकाळी सकाळी छान तयार झालेली असते आणि आता आपली नख कापत असते. तेव्हा इकडे रमा सांगते, अगं अबोली असं नको त्या वेळेला नख कापू नये, नको बरं नख कापू, नंतर वगैरे काप नख. अबोली चिडते आणि म्हणते, तुम्हाला विचारले मी, कोण आहात तुम्ही, तुम्ही कोण सांगणार मला मी नख कापू की नको कापू? आता अबोलीचा हा अवतार बघून आजी हादरते, रमा हादरते. आत्तापर्यंत कधीही उलट उत्तर न देणारी अबोली अचानकपणे उलट बोलायला लागली, सगळ्यांना धक्काच बसतो. अबोली म्हणते, कोण आहात तुम्ही माझ्याच घरात मला सांगायला की मी नख कापायचे की नाही? मी कोणाचं काही ऐकणार नाही, मला नख कापायचे तर मी कापणार, एवढं मात्र खरं. असं म्हणत अबोली आता आजीला पण ओरडते, रमाला पण ओरडते आणि आजी आणि अबोली रमाचं हे सगळं आता रमाने सांगितलेलं लिंबाचं सत्य ऐकून हादरलेले असतातच, पण आता लिंबच गायब आहेत, कलरच कळत नाही आणि अबोलीची ही अवस्था म्हणजे काहीतरी उलटं घडलंय हे मात्र नक्की. अबोलीवरती वेगळंच काहीतरी परिणाम झालेला असतो, आजीसुद्धा घाबरते.